जर तुम्हाला अपयश येतंय, जर तुम्ही रिजेक्ट केलं जातंय, जर तुम्हाला क्रिटिसाइज केलं जातंय, तर ते तुम्हाला नाही केलं जात, तुम्ही नाही फेल होत, तो एक इव्हेंट फेल होऊ राहिला आहे, ते एक ॲक्शन फेल होऊ राहिले. मल्टिपल कामं करत बसतात, इकून इकडं, इकून इकडं, इकून इकडं, हा व्यवसाय, तो व्यवसाय, तो व्यवसाय, तो जॉब, ती कंपनी, म्हणजे फक्त पळत राहणं याने मोठं मिरॅकल चमत्कारिक कामं नाही होत. माणूस शरीराने, परिस्थितीने गरीब नसतो, माणूस विचाराने गरीब असतो. लढून हारलात याला फेल्युअर नाही म्हटलं जात, पण तुम्ही न काम करता फेल आहात, न लढता तुम्ही हरलात, हे फार मोठं फेल्युअर आहे. जेव्हा पूर्ण थकतात आणि थकल्यानंतर सुद्धा ते त्यांच्या टार्गेटवर, त्यांच्या प्रोजेक्टवर, त्यांच्या कामावर, त्यांच्या दुकानावर, त्यांच्या व्यवसायामध्ये घुसून राहतात, असे लोक टॉपला जातात. मी रिसेंटली एक पॉडकास्ट ऐकला होता आणि त्या पॉडकास्टमध्ये प्रश्न विचारला गेला होता, जे मिलिनियर आणि बिलिनियर लोक आहेत, म्हणजे टॉप सक्सेसफुल लोक आहेत, त्यांच्यात अशी कुठली एक सवय असते, एक हॅबिट्स जी कॉमन असते. जेव्हा उत्तर सांगितलं गेलं तेव्हा मी शॉक झालो. मला असं वाटत होतं की बऱ्याचशा सवयी लागतात टॉप लेवलला जाण्यासाठी, पण त्याच्यामधली एक जी सवय, एक जी हॅबिट्स, ती म्हणजे discipline, perseverance, never give up attitude, hard work, focus, dedication, असे 5-6 वर्डचं एकत्र कॉम्बिनेशन जर म्हणलं तर चिकाटी, हार नाही मानायची. कारण की जे काम गरजेचं आहे, जी गोष्ट तुम्हाला असं वाटतं ही फार महत्त्वाची आहे, हे टार्गेट महत्त्वाचं आहे, हा स्किल महत्त्वाचा आहे, हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे, असं जर तुम्हाला वाटतंय आणि ते पूर्ण करण्यासाठी, त्या टाईमलाईनमध्ये त्या गोष्टी एंड करण्यासाठी तुम्हाला समोर रस्ता दिसत नाही, अशा वेळेस एकच गोष्ट कामी येईल, ट्राईच. अनसेकेबल फोकस पाहिजे, एकाग्रता फार गरजेची आहे. जसं आपण एखादी रेसिपी बनवताना वेगळ्या वेगळ्या गोष्टी एकत्र घेतो, तसं सक्सेसफुल लोक जी गोष्ट गरजेची आहे ती गोष्ट करण्यासाठी प्रयत्न करत राहतात. Amitabh Bachchanji 12 पिक्चर लगातार फ्लॉप झाले. इमॅजिन करा, एक एक पिक्चर बनवायला ॲटलिस्ट मिनिमम एक एक दोन दोन वर्ष तरी लागले असतील, लाखो करोड रुपये खर्च झाले असतील, 12 वेळा फेल झालेत. असं नाही की आपण एखादा बॉल टाकला आणि तो डॉट गेला किंवा सिक्स मारला एवढंच फेल्युअर नाही, किंवा आपण एखाद्याला प्रोडक्ट समजवलं आणि तो नो म्हटला, किंवा आपण एक छोटासा स्टार्टअप केला 5-10 लाख रुपये लावून तो फेल झाला, सुरू केला बिझनेस आणि तो फेल झाला, त्याच्याबद्दल नाही. Amitabh Bachchanजीच्या पाठीमागं जर पाहिलं तर जवळपास 12 मूवी फेल. मग सक्सेसफुल सगळ्या करोडपती, सगळ्या बिलियनियर मिलियनर लोकांमध्ये एकच सवय आहे, चिकाटी. हार मानत नाहीत. काही जरी झालं, जे ठरवलंय त्याच्यात घुसून घ्यायचं स्वतःला. आता Amitabh Bachchan जी ह्या लेवलला ॲक्टर बनले, याच्या पाठीमागं त्यांनी हार नाही मानली. इव्हन Virat Kohliजींचं उदाहरण घ्या, आज नंबर 1 लेवलचा क्रिकेट. इमॅजिन का, 150च्या स्पीडने बॉल येतोय आणि त्यावेळेस तो प्लेड करायचा की शॉट मारायचा, सेकंड पण भेटत नाही, मिली सेकंडमध्ये डिसिजन घ्यायचं आहे, बॅट उचलायची आणि अशा ठिकाणी शॉट मारायचा आहे की जिथं ठरवलं आहे. मग ही लेव्हलची ॲक्युरेसी येण्यासाठी काय वाटतं, एकदा दोनदा 5-10 वेळा, 1-2 महिने 4 महिने करून झाला असेल? नाही, 7-8-10 वर्षाची प्रॅक्टिस आणि कन्सिस्टन्सी प्रॅक्टिस. आपण ऐकलं जे KFC chicken something 1008-9 वेळा त्यांना रिजेक्शन भेटलं. म्हणजे काय, पहिलं रिजेक्शन, दुसरं रिजेक्शन, 50वं, 100वं, रिजेक्शनवर रिजेक्शन, रिजेक्शनवर रिजेक्शन जेव्हा भेटतं आणि तुमचा जर पर्पज स्ट्रॉंग असेल, तुम्ही हार मानायला तयार नसाल, तुमचं बर्निंग डिझायर वाढत असेल, तर तुम्ही पहिल्या अटेम्प्टमध्ये जे असतात ते तुम्ही 25व्या अटेम्प्टमध्ये नसतात, ते तुम्ही 50व्या अटेम्प्टमध्ये नसतात. तर जगामध्ये जेवढे पण महान लोकं बनलेत त्यांनी हार नाही मानली, त्यांनी त्यांचे गोल नाही बदलले, त्यांनी त्यांचे प्रयत्नाचे मार्ग बदलले. मग तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही जे करताय त्या कामामध्ये अडचणी आहेत, ते काम होत नाही आहे, त्या कामामध्ये मला अपयश येत आहे, तर चेक केलं पाहिजे ते काम तुम्ही का करताय, ते काम कसं करायचं आहे तुम्हाला, हा नंतरचा पाठ आहे. का करताय हा फार महत्त्वाचा पाठ आहे. कसं करायचंय हे फार सोपं आहे. जेव्हा तुम्हाला का करायचंय, तुमचा पर्पज डिसाईड होतो ना, तेव्हा तुम्ही जेव्हा अटेम्प्ट करतात आणि तो फेल झाला तरी तुम्ही रिपीट अटेम्प्ट करतात, रिपीट अटेम्प्ट करतात, रिपीट अटेम्प्ट करतात. तुम्ही पाहिलं असेल कधी खिळा जर भिंतीत आपण मारायला चालू केला तर तो एका जो फटका असतो एक अटेम्प्टमध्ये तो आत जात नाही. मोठा खिळा ॲटलिस्ट 4-5 वेळा अटेम्प्ट मारावा लागतो. मग तुम्ही जे पण काम करताय त्या कामात जर तुम्हाला अपयश भेटते आणि अपयश भेटल्यानंतर 2, 4, 5 वेळा प्रयत्न केल्यानंतर जर तुम्ही थांबतात तर ते काम होणार का? मग ते काम इम्पॉर्टंट आहे. त्या काम म्हणजे तो सिग्नल, तो बॅरियर, ती भिंत अशी आहे ती ब्रेक केल्याशिवाय पुढे जाताच येणार नाही आहे. तर मग जर ते तुटत नसेल, ते काम होत नसेल, तर ते काम नाही झालं तर तुम्हाला पाहिजे ते टार्गेट पूर्ण होणार नाही. आणि Bhagavad Gita मध्ये श्रीकृष्ण म्हणतात की ही कर्मभूमी आहे, कर्म तुमच्या हातात आहेत, फळ तुमच्या हातात नाही आहे. म्हणजे काय, जर कर्म केलं फळ भेटलं ओके, पण कर्म केल्यानंतर फळ जर नाही भेटलं तर का, कशामुळं, कुणामुळं, तर्कवितर्क करू नका. Just learn from mistakes. गिल्टमध्ये जाण्याची गरज नाही आहे. कारण काय, जगामध्ये सक्सेसफुल लोक जास्त मिस्टेक करतात, जास्त वेळा पडतात, जास्त वेळा चुकतात. पण अपयशी लोक, फेल्युअर लोक, गरीब लोक जे मल्टिपल कामं करत बसतात, इकून इकडं, इकून इकडं, इकून इकडं, हा व्यवसाय, तो व्यवसाय, तो व्यवसाय, तो जॉब, ती कंपनी, म्हणजे फक्त पळत राहणं, मल्टीटास्किंगमध्ये घुसणं, याने मोठं मिरॅकल चमत्कारिक कामं नाही होत. कारण की जे पण आज तुम्ही मायक्रोसॉफ्ट पाहताय, गुगल पाहताय, ॲमेझॉन पाहताय, फेसबुक पाहताय, यूट्यूब पाहताय, इवन झोमॅटो पाहताय, नेटफ्लिक्स पाहताय, हे जे ब्रँड मोठे झाले याच्या पाठीमागं 10, 15, 20, 20, 30, 30, 40, 40 वर्षाची मेहनत आहे. एखादा पॉलिटिशियनला पाहताय तुम्ही, त्या पॉलिटिशियनच्या पाठीमागं पण 20, 30, 40 वर्षाचं त्याचं स्ट्रगल आहे, त्याची जर्नी आहे. एखादा बॉलिवूडचा हिरो पहा, हिरोईन पहा, त्यांच्या आयुष्यात भरपूर असे मूवी त्यांनी फ्लॉप दिलेत, व्ह्युअर्स नाही भेटले, लॉसेसमध्ये होते, तरी पण त्यांनी ती इंडस्ट्री नाही ब्रेक केली, त्यांनी सोडली नाही. जे वेट लिफ्टर असतात, जिममध्ये जाऊन स्वतःच्या बॉडीवर काम करतात, ते नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड, ती चिकाटी, त्यांना माहीत आहे की मला जिम का करायची, एन्जॉय करतात त्या प्रोसेसला. Muhammad Ali ना रिपोर्टरनी प्रश्न विचारला होता की तुम्ही 5-5, 6-7 तास जिममध्ये कसं राहतात आणि तुम्ही जे बॉडीची फिटनेस बनवली याचं सिक्रेट काय आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, जेव्हा मी एखादा सेट मारतो, मी बेंच प्रेस मारतो, मी त्यावेळेस काउंट करायला सुरुवात करतो ज्यावेळेस माझं शरीर, माझं मन पूर्णपणे थकलंय, तिथून पुढं माझं काउंटिंग चालू होतं. हे ऐकून मी पण शॉक झालो. मी जेव्हा माझ्या आयुष्यात वळून पाहिलं तेव्हा मी विचार केला, येस, ह्या जगामध्ये कोणी क्रिकेटर असो, कोणी पॉलिटिशियन असो, कोणी बिझनेसमॅन असो, किंवा जे पण लोकांनी सेल्फ एम्प्लॉयमेंटमध्ये टॉप लेवलला स्वतःला घेऊन गेलेत, जॉबमध्ये टॉप पोझिशनला घेऊन गेलेत, ते चिकाटीने काम करतात. ते त्यांना जे असाइन केलं काम आहे ना, ते तेवढंच नाही करत, ते अनअसाइन कामं करतात. अनअसाइन कामं म्हणजे काय, एक्स्ट्रा माईल. जर तुम्हाला दिलंय ॲटलिस्ट एवढंसं काम करायचं आहे आणि तुम्ही एवढं करत असाल तर समजून घ्या तुम्ही जिथं पण आहात तिथं टॉपला जाऊ शकतात. तुम्ही स्टुडंट असून द्या, तुम्ही टीचर्स असून द्या, तुम्ही एक एम्प्लॉय असून द्या, तुमचा सेल्फ एम्प्लॉय असून द्या, किंवा तुमचा मोठा बिझनेस असून द्या, किंवा न्यू स्टार्टअप आहे, किंवा स्ट्रगलमध्ये आहेत, लॉसेसमध्ये आहेत, तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात तुम्ही हार नका मानू. जगामध्ये सगळ्यात मोठं फेल्युअर काय आहे माहिती आहे? काम करून अपयश आलं, लढून हारलात, याला फेल्युअर नाही म्हटलं जात. पण तुम्ही न काम करता फेल आहात, न लढता तुम्ही हारलात, हे फार मोठं फेल्युअर आहे. मग जगामध्ये जेवढे पण आज मिलिनियर बिलिनियर पाहताय, मुलं पाहताय, मुली पाहताय, आज तुम्हाला 20-22मध्ये भेटतील, 25-30मध्ये भेटतील, 40-50मध्ये भेटतील, 60-65मध्ये भेटतील. जेवढे पण टॉप लोक आहेत, थोडेसे 1-2% लक बाय चान्स तुक्क्यामध्ये ज्यांच्या लाईफमध्ये सक्सेस भेटलं त्यांना जर सोडलं तर ऑलमोस्ट 98% लोक त्यांच्या आयुष्यात डिसिप्लिन आहेत, त्यांनी हॅबिट्स क्रिएट केल्या, ते कन्सिस्टंट आहेत, ते फोकस आहेत, त्यांनी सॅक्रिफाईस केलं, ते परिवारापासून दूर राहिले, त्यांनी झोपेचा त्याग केला, ते सामान्य इव्हेंट सेलिब्रेट नाही करू शकले, ते परिवारापासून दूर राहिले, आईवडिलापासून दूर राहिले, मुलांना, पत्नीला, पतीला ते वेळ नाही देऊ शकले, सोसायटी, फ्रेंड, रिलेटिव्हला वेळ नाही देऊ शकले, ते झोपेला खुश नाही करू शकले, ते एंटरटेनमेंटवाली, कम्फर्टवाली लाईफ नाही जगत. जेवढे पण सक्सेसफुल लोक आहेत ते बॉडीनी, मनाने जेव्हा पूर्ण थकतात आणि थकल्यानंतरसुद्धा ते त्यांच्या टार्गेटवर, त्यांच्या प्रोजेक्टवर, त्यांच्या कामावर, त्यांच्या दुकानावर, त्यांच्या व्यवसायामध्ये घुसून राहतात. असे लोक टॉपला जातात. कारण की भगवान कृष्ण पण ह्या जगात आले, भगवान राम पण आले, जीसस पण आले, बुद्ध पण आले, पैगंबर पण आले, देवी देवता, महान ऋषीमुनी ह्या जगात येऊन गेले. लगातार त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांचे कर्तव्य पार पाडून या समाजाला एक शिकवण्यासाठी एक फुटप्रिंट, एक इम्प्रेशन पाठीमागं ठेवलेत वेगळ्या वेगळ्या ग्रंथातून. मग आज तुम्ही ज्या पण ठिकाणी आहात तिथून जर तुम्हाला वर यायचं असेल, तुमची फिजिकल फिटनेस, तुमची इमोशनल फिटनेस, तुमची मेंटल फिटनेस, तुम्हाला करिअरमध्ये ग्रो करायचं आहे, फायनान्शियलमध्ये तुम्हाला ग्रो करायचं आहे किंवा सोशली तुम्हाला कॉन्ट्रीब्युट करायचं आहे, तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला एक टार्गेट ठरावं लागेल, पर्पज डिसाईड करावं लागेल आणि त्याच्यावर तुटून पडावं लागेल, फेल व्हायला तयार व्हावं लागेल, रिस्क घ्यावं लागतील. रिजेक्शनमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. जर तुम्हाला अपयश येतं आहे, जर तुम्ही रिजेक्ट केलं जातं आहे, जर तुम्हाला क्रिटिसाइज केलं जातं आहे, तर ते तुम्हाला नाही केलं जात, तुम्ही नाही फेल होत, तो एक इव्हेंट फेल होऊ राहिला आहे, ते एक ॲक्शन फेल होऊ राहिले. जसं एखादा मूवी फेल झाला, that means तो ॲक्टर फेल आहे का? नाही, जस्ट ती मूवी फेल आहे. त्या मूवीमध्ये केलेला जो रोल आहे तो रोल लोकांना नाही आवडला, that's why ती मूवी फेल झाली, सिरियल फेल झाली, तो व्हिडिओ फेल झाला, तो रील फेल झाला. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये ज्यांना करोडो लोक फॉलो करतात त्यांच्या रीलला पण, त्यांच्या व्हिडिओला पण कधी कधी 10-10, 20-20, 30-30 हजार पण व्ह्यू नाही भेटत. याचा अर्थ काय आहे की तुम्ही कर्तव्य करत राहा. माहीत नाही कोणतं प्रोडक्ट चालन, कारण की टाटाचे सगळेच प्रोडक्ट नाही चालले, सगळ्याच कारा चालल्या का नाही, होंडाच्या सगळ्याच गाड्या चालल्या का नाही, किंवा Amitabh Bachchanच्या सगळ्याच मूवी चालल्या नाही, Virat Kohli सगळ्याच मॅचमध्ये चांगला स्कोअर करू शकले का, किंवा रैना असतील, किंवा युवराज सिंग असन, किंवा धोनी असतील. पॉलिटिशियन का प्रत्येक ठिकाणी विनच होत जातात का? नाही. तुमच्या आयुष्यात मिक्स स्वरूपात गोष्टी येणार आहेत. मग कधी तुमचे प्लॅन फेल होणार आहेत, कधी प्लॅन सक्सेस होणार आहेत, कधी तुमचे टास्क कंप्लीट होणार आहेत, कधी इनकम्प्लीट राहणार आहेत, कधी तुमच्या लाईफमधला काही दिवस चांगले जातील, काही दिवस खराब जातील. नो मॅटर, जसं तुम्ही सीझन्स, ऋतूंना ॲक्सेप्ट करतात, उन्हाळ्याला, पावसाळ्याला, हिवाळ्याला, तसं ॲक्सेप्ट करायचं शिका. कारण की सगळे सक्सेसफुल लोक त्यांच्या आयुष्यात जे स्ट्रगल करायला पाहिजे ना, ते स्ट्रगल करून घेतात. आणि म्हणतात every action Equal and opposite reaction. म्हणून मला असं वाटतं, माणूस शरीराने, परिस्थितीने गरीब नसतो, माणूस विचाराने गरीब असतो. आणि या जगात सगळ्यात मोठी गरज कशाची आहे? औषधाची, अन्नाची, कपड्याची. अन्न वस्त्र निवाराची गरज नाही आहे लोकांना. असं जर असतं तर भगवंतानी इथं अन्न वस्त्र निवारा वाटला असता. लोकांना रिअल नॉलेजची गरज आहे. जर फिटनेस खराब आहे तर because of health संदर्भात, फूड संदर्भात, एक्सरसाइज संदर्भात नॉलेज नाही आहे. मेंटली, इमोशनली तुम्ही ब्रेक आहेत, तुम्ही फार लवकर स्ट्रेसमध्ये येतात, कन्फ्युजनमध्ये येतात, डाऊट घेतात, अँगर तयार होतो. तर याचा अर्थ काय आहे की तुम्ही मेंटली फोकस करण्यासाठी जे नॉलेज पाहिजे ते इनफ नॉलेज नाही आहे. जर तुम्ही फायनान्शियली ग्रो करणार नाही आले तर होऊ शकतं फायनान्स, पैसा ज्या गोष्टीने क्रिएट होतो तो होतो स्किलनी, आणि ते स्किल तुम्ही तुमच्या स्वतः डेव्हलप नाही केले म्हणून मनी जनरेट होत नाही आहे. जर अनफॉर्च्युनेटली तुमच्या आयुष्यात कोणी तुम्हाला चीट केलं, काही लॉसेस झाले, रिलेशन ब्रेकअप झाले, हे होण्याचं कारण पण नॉलेज नसणं, आणि याच्यातून निघण्यासाठी जो टाईम पिरियड जास्त जर लाँग जात असेल याचं पण कारण नॉलेजच आहे. जगात सगळ्यात मोठी हेल्प लोकांना इथून पुढं जर पाहिजे असेल तर ते सेल्फ हेल्प पाहिजे, सेल्फ स्वतःला ग्रो करण्याची हेल्प. आणि आयुष्यामध्ये ग्रो करण्यासाठी जे पाहिजे ते नॉलेज इनफ नाही आहे. करोडपती, अरबपती, जे हजारो लाखो कोटीचे मालक आहे, ज्यांनी बिलियन ट्रिलियनच्या इंडस्ट्री उभा केल्या, त्यांच्या आयुष्यात एकच सिक्रेट आहे, ते म्हणजे डिसिप्लिन. Discipline, discipline, discipline. ह्या डिसिप्लिनला तुम्ही काही पण नाव देऊ शकतात. Never give up attitude, hard work देऊ शकतात, फोकस देऊ शकतात, कमिटेड देऊ शकतात, वेगवेगळे नावं असतील याला. हे 7-8 नावामधलं सगळ्यात भारी नाव म्हणजे काय? चिकाटी, हार न मानण्याची तयारी. जे काम गरजेचं आहे ते किती पण अवघड असून द्या, त्रासदायक असून द्या, ते करूनच दाखवायचे. तो प्रोजेक्ट फुलफिलच करायचा आहे, ते टार्गेट अचीवच करायचे, तेवढं सेल करायचंच आहे. हे टार्गेट्स जेव्हा तुमच्या समोर असणं आणि अशक्य गोष्टी तुमच्या समोर येतात, प्रयत्नच अशी गोष्ट आहे. प्रयत्न, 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 प्रयत्न. Learn from your mistake. जर तुम्ही अटेम्प्ट केला आणि तो अटेम्प्टमधून तुम्हाला रिझल्ट नाही आला तर दुसरा अटेम्प्ट करताना इमिजिएट अंडरस्टँड केलं पाहिजे, मी कसं केलं, मी असं केलं पाहिजे, आता मी असं केलं पाहिजे. म्हणजे एव्हरी अटेम्प्ट, जसं क्रिकेटमध्ये प्रत्येक बॉलर आपल्या बॉलिंगची टेक्निक प्रत्येक बॉलला बदलवत असतो आणि त्याचनुसार बॅट्समनला सुद्धा तो बॉल खेळण्यासाठी वेगळी टेक्निक अप्लाय करावं लागते. आणि जेव्हा बॉलर आणि बॅट्समनच्या मध्ये या दोघांच्या टेक्निकमध्ये ज्याची टेक्निक पॉवरफुल असेल तो विन होणार. म्हणजे जगामध्ये सगळे टॉपेस्ट लोक जे आहेत, ज्यांच्याकडे लक्झरी आहे, ज्यांच्याकडे हेल्थ फ्रीडम आहे, गुड माइंडसेट आहे, इमोशनली स्ट्रॉंग आहेत, करिअरमध्ये टॉप आहेत, आज समाजामध्ये फार मोठं फॅन फॉलोविंग आहे, समाजामध्ये फार ह्यूज कॉन्ट्रीब्युशन करतात, एकच इन्ग्रेडियंट आहे, चिकाटी, discipline, never give up attitude. जर व्हिडिओ आवडला असेल तर काय समजलं आहे कमेंट्स करा. ज्यांना याची गरज वाटते तुम्हाला, जे लोक तुटायला लागलेत, हरायला लागलेत, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. Thank you very much.